श्री स्वामी समर्थ मित्रांनो, राशीगाथा या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत. रोजचे सिंह राशीचे राशी भविष्य पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आज सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार रविवार, तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा रात्री अकरा वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत. आजचे नक्षत्र शततारका, योग आहे सुकर्मा, करण विष्टी, राहुकाळ पाच वाजून आठ मिनिटे ते सहा वाजून चौतीस मिनिटे. सिंह राशीच्या जातकांसाठी सूर्य व चंद्र यांचा प्रभाव महत्वाचा ठरेल. पौर्णिमेच्या ऊर्जेमुळे आत्मविश्वास वाढेल, पण अहंकारामुळे मतभेद होऊ शकतात. मंगळाची साक्ष कार्यक्षमता वाढवेल. पितृपक्षामुळे अध्यात्माकडे आकर्षण वाढेल. संयम ठेवा, आपल्या उत्साहाचा योग्य वापर करा. इतरांवर वर्चस्व गाजवण्यापेक्षा सहकार्य महत्वाचे ठरेल. व्यवसायात नवे संपर्क मिळतील. नोकरीत वरिष्ठांचे मार्गदर्शन उपयुक्त ठरेल. उद्योग क्षेत्रात जोखीम कमी करा. कला, शिक्षण, प्रशासकीय क्षेत्रातील सिंह राशीच्या व्यक्तींना आज नवीन संधी मिळू शकतात. निर्णय घाईने घेऊ नका. प्रयत्न सातत्याने करा, फळ लवकरच मिळेल. धनलाभाच्या संधी मिळतील, पण खर्चही वाढतील. धार्मिक कार्य, श्राद्ध व दानासाठी पैसा खर्च होईल. गुंतवणूक करताना जोखीम विचारात घ्या. घरातल्या मोठ्या खर्चाला तात्पुरते रोखावे लागेल. संयमाने आर्थिक नियोजन करा. पौर्णिमेच्या दिवशी केलेले दान तुमच्या आर्थिक प्रवाहात शुभता आणेल. आज नात्यांमध्ये संवाद महत्वाचा असेल. जोडीदाराला वेळ द्या, अन्यथा गैरसमज वाढतील. प्रेमसंबंधात स्थिरता हवी असल्यास आज संयम ठेवा. विवाहितांना आज लहान भांडण होऊ शकतात, पण दिवसाच्या शेवटी प्रेमाचा गोडवा टिकून राहील. नातेसंबंध दृढ करण्यासाठी सामायिक उपक्रम करा. आज घरामध्ये श्राद्ध किंवा धार्मिक विधीमुळे एकत्रित वातावरण राहील. समाजात सन्मान मिळेल. कुटुंबातील एखाद्या सदस्याला तुमच्या मदतीची गरज भासेल. मित्र व नातेवाईकांसोबत जास्त वेळ घालवल्याने मन प्रसन्न राहील. पूर्वजांच्या आशीर्वादामुळे घरातील तणाव कमी होईल. आज पौर्णिमेमुळे डोकेदुखी, ताणतणाव व रक्तदाब वाढू शकतो. लांब प्रवास टाळा. सूर्यप्रकाशात थोडा वेळ व्यतीत करा. योग व ध्यान मनशांतीसाठी उपयुक्त ठरेल. आज आहार हलका व सात्विक ठेवा. पितरांच्या स्मरणानंतर मानसिक ताजेपणा जाणवेल. महिला जातकांनी आज आत्मसंयम राखावा. आरोग्याकडे लक्ष द्या. घरगुती कामात थोडा भार जाणवेल, पण अध्यात्मात रमल्यास शांती मिळेल. पौर्णिमेच्या चंद्रप्रकाशात काही क्षण बसल्याने मन प्रसन्न होईल. मुलांशी व कुटुंबाशी जुळवून घ्या. तणाव टाळा. विद्यार्थ्यांना एकाग्रतेचा अभाव जाणवेल. महत्वाच्या परीक्षांसाठी आज अभ्यासाची पुनरावृत्ती उपयोगी ठरेल.
ज्येष्ठ नागरिकांनी आज आरोग्याची काळजी घ्या. श्राद्धकर्म व दानधर्मात सहभाग घेतल्यास समाधान मिळेल. ध्यानामुळे मन शांत राहील. आजचे उपाय. आज सकाळी सूर्याला गूळ व तांदळाचे अर्घ्य द्या. सूर्य प्रसन्न राहील, आत्मविश्वास वाढेल, कार्यसिद्धी होईल. घराच्या ईशान्य कोपऱ्यात तांब्याचा कलश ठेवून त्यात गंगाजल भरा. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होईल व समृद्धी वाढेल. आजचा मंत्र आहे ओम सूर्याय नमः. सूर्यदेवाचे आशीर्वाद, तेज व आत्मविश्वास प्राप्त होतो. सूर्यमंत्राचा उच्चार श्वसन प्रक्रिया संतुलित करतो आणि मेंदूला सकारात्मक कंपन मिळतात. आजचा शुभ रंग आहे सोनेरी पिवळा आणि शुभ अंक आहे एक. आज अहंकारावर नियंत्रण ठेवा. पूर्वजांच्या स्मरणाने व दानधर्माने नवे मार्ग खुलतील. संयमाने संवाद साधा आणि सकारात्मक टिकवा. राशी भविष्य आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.